मित्रांनो, सिनेसृष्टीतून आणखी एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्याच्या निधनाने manoranjan विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळला. पाहुयात कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते kaikala satynarayan यांचं दुःखद निधन झालेलं आहे. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते आरोग्याच्या अनेक समस्यांशी झुंज देत होते. सत्यनारायण यांच्या निधनाची बातमी कळताच संपूर्ण सिनेसृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. त्यांनी सातशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले. महेश बाबू ते एन टी आर आणि यश यांच्यासोबतही त्यांनी काम केले आहे. ते चित्रपट निर्माते देखील होते. त्यांनी ब्लॉकबस्टर चित्रपट के जी एफची देखील निर्मिती केली होती. अनेक वर्षी वर्षांपासून त्यांना श्वास घेण्यात त्रास होऊ लागला होता. हैदराबादच्या अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात आलं होतं. आता त्यांच्या निधनानंतर चित्रपटातील बड्या कलाकारांनी शोक व्यक्त केला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे प्रगल्भ अभिनेते कैकला यांना भावपूर्ण श्रद्धांजली.